ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः.
नमस्कार, मी श्रुतिका स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आज आलो आहे सावित्रीबाई फुले Pune Vidyapeeth. बघू शकता, निसर्गरम्य वातावरण आहे आणि जे आपलं विद्येचं माहेरघर म्हणतो ते तुम्हाला येथे अनुभवायला भेटेल. आम्ही आत गेल्या गेल्या आम्हाला सावित्रीबाई फुले यांची प्रतिमा दिसली. तर आज आपण खास इथे एका कार्यक्रमासाठी आलेलो आहोत. तर तो कार्यक्रम सुरू व्हायला वेळ लागणार आहे म्हणून आम्ही म्हटलं थोडंसं फेरफटका मारूया. तर आम्ही चौघं तिथे फिरलो. खूप छान असं निसर्गरम्य वातावरण आहे. तिथे आम्हाला एक मोठा असा कारंजा पण दिसला. कारंजाच्या अवतीभोवती छान असं पाणी होतं, पण मस्त हिरवं हिरवं सर्वीकडे होतं बघण्यासारखं. तर आम्ही इथे खास एका कार्यक्रमासाठी आलो, म्हणजे सेवापूर्ती सोहळा.
खूप वर्ष झालं आम्ही पुण्यात राहतोय, पण कधी असा विचारही नाही आला की आपण Pune Vidyapeeth इथे जावं. सेवापूर्ती सोहळा या कार्यक्रमामुळं आम्हाला भव्य दिव्य अशी ऐतिहासिक इमारत आम्हाला पाहायला भेटली आणि सेवापूर्ती सोहळा हा कसा असतो ते आज आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर चला आपण पाहूया सेवापूर्ती सोहळा.
तो आइए अब उनका स्वागत करते हैं. दोस्तों, मिलकर सेलिब्रेशन को बढ़ाते हैं.
घर आणि ऑफिसचं अंतर एक किलोमीटरचं होतं. सरांना कधी फोन केला तर फोन त्यांचा नेहमी बिझी लागायचा. आणि छान म्हणजे अगदी विद्यापीठातल्या वातावरणामुळं मुलांची शिक्षणं वगैरे खूप छान झाली. इथलं हे विद्येचं माहेरघर कधी स्मरणा इतकं स्मरणात राहील की काय विचारूच नका. खूप छान मुलांची शिक्षणही झाली. मुलंही अगदी मस्त त्यांच्या ह्याच्यावर पायावर छान उभी राहून त्यांनी खूप चांगलं इथलं इथल्या वातावरणाचा फायदा घेऊन शिक्षण खूप छान पूर्ण केलं. आजची सरांची विद्यापीठातली पस्तीस वर्षाची सर्व्हिस पाहता खूप मन भरून आलं. समाजाने त्यांना खूप असं भरभरून प्रेम दिलं आणि हा सगळा सुख सोहळा पाहताना सरांचं फार जसं कौतुक किती करावं काही समजतच नाही. खूप छान मस्त वाटलं, अगदी मनापासून धन्यवाद.
मी आणि श्रुतिका दोघंही स्तब्ध झालो ज्यावेळेस आम्ही ह्या हॉलमध्ये एंट्री केली. पण आम्ही स्तब्ध का झालो? कारण असं वाटलं आम्हाला की आम्ही एका राजवाड्यामध्ये आलो आहे. अशा या भव्य दिव्य ऐतिहासिक बिल्डिंगमध्ये आणि ह्या सेवापूर्ती कार्यक्रमासाठी आम्ही पहिल्यांदाच आलो. त्याच्यामुळं खूप म्हणजे खूप समाधान वाटलं. ती गोष्ट खरंच शब्दात व्यक्त नाही करू शकत. हे बघा त्या खुर्चींचा आकार, झुंबर, पंखे, त्याचबरोबर वरती केलेले नक्षीकाम, त्या गॅलरीसाठी जो कठडा असतो त्याला केलेलं नक्षीकाम, मोठमोठे दरवाजे, दरवाजाच्या वरती खिडक्या, त्या मोठमोठ्या कमानी, ते तुम्ही पिल्लर बघू शकता गोल आकारचे एवढे मोठे मोठे पिल्लर. खरंच आतमध्ये गेल्यानंतर आहे ना काय काय गोष्टी बघावं हा प्रश्न पडतो. अशा या भव्य दिव्य सभागृहामध्ये कार्यक्रम होण्यासाठी भाग्यच लागतं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सगळे एकत्र आपण जमलो आहे आणि आता आपण वाट पाहतो आहे कुलगुरू सर यांची. कुलगुरू सर आल्यानंतर या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे.
मी आदरणीय कुलगुरू सरांना विनंती करतो, सेवानिवृत्त सेवकांचा सेवा गौरव कर-, करण्यात यावा. श्री सुभाष वासुदेव मुळे, इलेक्ट्रिशियन, शैक्षणिक बहुमाध्यम संशोधन केंद्र, हेही त्यांच्या छत्तीस वर्ष एवढ्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त होत आहेत.
नमस्कार. आज सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त व्यासपीठावर उपस्थित आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके कुलगुरू डॉक्टर गोसावी सर, त्याचबरोबर आपले माननीय कुलसचिव डॉक्टर भाकरे मॅडम, त्याचबरोबर खऱ्या अर्थानं ई एम आर सी धुरा अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळणारे आणि देशात ज्या ई एम आर सीचे नाव आज अखेर सुरू आहे असे आमच्या डायरेक्टर संचालक मॅडम रेड्डी मॅडम, त्यासोबत आम्हा ई एम आर सीला कायम आर्थिक पाठबळ देऊन अडचणीत मार्ग करण्यासाठी मदत करणारे आमच्या गायका मॅडम, त्याचबरोबर आमच्या ऑफिसर फोरमचे आमचे मित्र रासवे सर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खऱ्या अर्थाने ई एम आर सींना माहिती असेल असे आम्हाला सहकार्य करणारे कायमस्वरूपी कोळी सर, आजच्या या कार्यक्रमात जमलेले माझ्या संघटनेचे सर्व पदाधिकारी, माझे सहकारी मित्र आणि माझे मित्रमंडळी, खरं तर मी आज पस्तीसपेक्षा जास्त वर्षाच्या सेवेनंतर सेवानिवृत्त होतोय, परंतु सेवा करत असताना ह्या विद्यापीठाने ह्या ई एम आर सी आम्हाला भरभरून दिलं आहे. ज्ञानाच्या सागरात राहत असताना राहून राहून कायम वाटायचं की याचा आपला उपयोग झाला पाहिजे. त्या माध्यमातून मी इलेक्ट्रिक सुपरवायझर, डिप्लोमा, ग्रॅज्युएशन अशा बऱ्याच पदव्या घेऊन मी पूर्ण समाधानी मला विद्यापीठाने केलं, याबद्दल मी पहिल्यांदा विद्यापीठाचा धन्यवाद मानतो.
आणि ह्या कॅम्पसचा माझ्या मॅडमनी सांगितलं, या कॅम्पसमध्ये राहत असल्यामुळं याचा परिसराचा उपयोग माझ्या मुलांनी माझ्या कुटुंबाने घेऊन आज माझी मुलगी पी एच डी करते, M P S C preparation करते, मुलगासुद्धा एका उच्च आय टीमध्ये सर्व्हिसला आहे. एकंदरीत विद्यापीठाने माझं कुटुंब सुधारलं आणि या विद्यापीठाच्या माध्यमातून माझं जे कुटुंब होतं, गंजलेलं कुटुंब होतं, त्या कुटुंबाला बरोबर घेऊन आम्ही पण भावंड बहीण भावंड हे सगळं कुटुंब आलं आहे. ह्या विद्यापीठामुळे आम्हाला एक चांगला एक समाजात स्थान मिळालं. आणि हे करत असताना सर, आम्ही इंटक माध्यमाच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही तुमच्याकडे बऱ्याच वेळ आलो. तुम्ही आम्हाला कायमस्वरूपी बीजेत देऊन आमचे प्रश्न कर्मचारी सोडण्याचा खरोखर कायमस्वरूपी सहकार्य केले, त्यामुळे मी विद्यापीठाचा मनापासून आभारी आहे. आणि असंच ई एम आर सीला विद्यापीठाने कायमस्वरूपी पहिले पण सहकार्य राहावं एवढी अपेक्षा करतो आणि सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
आता आदरणीय श्री विनोद केशव काळकी यांचं सेवागौरव होणार आहे.
माननीय कुलगुरू श्री गोसावी सर, माननीय कुलसचिव भाकरे मॅडम, माननीय एफ ए ओ गायके मॅडम आहेत, आमच्या संचालक रेड्डी मॅडम, कोळी सर आणि रासवे सर इथे उपस्थित आहेत आणि सर्व सहकारी. मला इथे पस्तीस वर्षापेक्षा जास्त काळ सेवा करायची संधी मिळाली, त्याचा मला खूप आनंद आहे.
आज इथं उपस्थित सर्वजण, माननीय श्री कुलगुरू सर आणि माझे बाबा यांच्याबद्दल बोलावं तितकं कमीच आहे. आज मी इथं जे काही उभी आहे ते फक्त आणि फक्त पप्पांमुळे. एखादा डिसिजन त्यांचा नाही आवडलं तर असं वाटायचं की अरे काय सांगतायत, हे पटत नाही आपल्याला. पण काही वेळानंतर, काही वर्ष किंवा काही महिने गेल्यानंतर आता तसंच वाटायचं की अरे तेव्हा ऐकलं म्हणून आज इथे. आज मी जे काय उभी आहे, जे काय चाललंय माझ्या आयुष्यात, जे काय व्यवसाय आहे ते पप्पांच्या फक्त गायडन्समुळे. मला आधी असं वाटायचं की अरे प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला असं म्हणतात की हे करू नको, ते करू नको, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. पण एक वेळ गेल्यानंतर असं जाणवलं की तेच बरोबर होतं. आज मी माझ्यासारख्या मुलीला खूप जण म्हणतात की अभ्यास नको, लग्नाचं बघून टाका, पण ते मला काय म्हणतात, नाही समृद्धी, तू जे काय करशील त्याच्या मी तुझ्यासोबत आहे. आई जेवायला बसलं तरी म्हणते नाही अभ्यास कर, तू मी जे नाही केलं ते तू कर. त्यामुळे मला असं वाटतं की मला एवढे भाग्यशाली आई वडील लाभले, या पूर्ण इमारतीमध्ये माझं शिक्षण पूर्ण झालं, माझं सगळं बालपण गेलं, त्यासाठी मी सर्वांची कायम आभारी राहीन. Thank you, धन्यवाद.
आज दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस माझे पप लाडके पप्पा श्री सुभाष वासुदेव मुळे हे आज त्यांच्या सेवानिवृत्त होत आहेत. त्यामुळे एका दृष्टीने मला आनंदही होत आहे आणि एका दृष्टीने मला थोडं वाईटही वाटत आहे.
पण एक गोष्ट जर सांगायची जर म्हटले की प्रत्येकाला जीवनात गुरु लागतो, कारण पप्पांच्याच गायडन्समुळे मी माझं कॉलेज पूर्ण करू शकलो, मी चांगल्या नोकरीवर लागू शकलो. जे काय माझ्या आयुष्यातले जे मोठे डिसिजन्स होते ते मी पप्पांना विचारूनच घेऊ शकलो. त्यामुळे मी त्यांचे खूप खूप आभार मानेन. त्यांनी मला जे आत्तापर्यंत काय साथ दिली तर त्यांचं मी आभार मानेन आणि त्यांना शुभेच्छा देईन. धन्यवाद.
यानंतर मी माननीय कुलगुरू सरांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा द्याव्यात.
नमस्कार, सुप्रभात. आजचे सत्कार मूर्ती ज्यांचा सेवा गौरव इथे करण्यात येत आहे ते सर्व, यासाठी इथे उपस्थित माझे सहकारी कुलसचिव मॅडम प्रोफेसर डॉक्टर ज्योती भाकरे, वित्त व लेखा अधिकारी doctor Charushila Gayke madam, professor Madhavi Reddy madam, माझे इतर सहकारी आणि ज्यांचा सेवा गौरव इथे होत आहे ते श्री विनोद काळगी, श्री सुभाष मुळे. मी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीने आपलं स्वागतही करतो. खरं तर नियत वेळेनुसार आपल्याला सुपरॅन्युएट व्हायला लागतं, थांबायला लागतं कुठेतरी, आणि खरं तर ह्यांच्यापैकी काही जणांबरोबर मला ह्या ना त्या कारणास्तव कुठेतरी काम करायलाही मिळालेलं आहे. की ज्या गोष्टी खऱ्या आहेत त्या खऱ्याच आहेत. तर काही लोक ऑनेस्ट असतात आणि छत्तीस वर्षाची जी सेवा आहे ती खूप मोठी आहे. आपल्या जीवनातला अर्धा वेळ आपण इथे घालवतो आणि त्याच्यामध्ये जो जागेपणाचा असतो तो इथेच असतो आपण. त्यामुळे घरी गेल्यानंतर आपण एक दोन तीन तास कुटुंबाबरोबर असतो आणि झोपतो. त्यामुळे जो खरा काळ असतो तो इथेच असतो आणि इथले सवंगडी, इथले मित्र हेच खरे मित्र असतात आणि त्यांनाच घेऊन आपण पुढे जात असतो. जे विनोद काळगी आणि सुभाष मुळे, खरं तर ई एम आर सी आणि सावित्रीबाई फुले Pune Vidyapeeth हे म्हणजे पूर्वीचं Pune Vidyapeeth हा जुना संबंध आहे. ज्या वेळेला व्ही जी भिडे सर होते, नंतर एम आर भिडे होते आणि मी म्हणेल सुदैवाने त्याच्यावर फिजिक्सचाच वर्चस्व होतं पहिल्यापासून ॲज अ डायरेक्टर म्हणून. तर त्यावेळेला आपल्या ई एम आर सीने जे डॉक्युमेंटरी तयार केलेली आहे, जे एज्युकेशन कंटेंट तयार केलेलं आहे त्याला तोड नाही. म्हणजे आता आपण जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणतो त्या आता आपण म्हणताना त्याला ऑनलाईन कोर्स म्हणतो, फक्त त्याच गोष्टी पंचवीस ते तीस वर्षापूर्वी ई एम आर सीने केलेल्या आहेत. तर मला वाटतं बऱ्याच वेळा ॲडमिनिस्ट्रेशनवर त्यांना वेगळं मानलं जातं, मी त्यांना तसं कधीच मानलेलं नाही आहे. आणि आपण एकत्रच येऊन पुढे परत ई एम आर सीला कसा चांगले दिवस येतील, कारण काय झालं की इव्हेंच्युअली मला आता एक कळलं आता फक्त एकच जण उरलेला आहे.
तर त्याच्यात नवीन रिक्रुटमेंट होईल आणि मला वाटतं परत E M M R C, आधीचे ई एम आर सी आता E M M R C याला चांगले दिवस येतील आणि तो आपला विद्यापीठाचा एक भाग म्हणून पुढे आपल्याला नक्कीच एकत्र काम करता येईल. सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाच्या ह्या पंच्याहत्तर वर्षाच्या जी आपली दैदिप्यमान कामगिरी झाली आहे त्याच्यामध्ये प्रत्येकाचं कार्य खूप मोलाचं आहे. आणि ज्यावेळेला आम्ही मोठ्या सन्मानाने सांगतो की विद्यापीठाचं ई क्यू एस रँकिंग इथे आलेलं आहे, तर प्रत्येकाचं हे स्थान खूप मोलाचं आहे. एका दृष्टीने आनंदही आहे, दुसऱ्या दृष्टीने की आज त्यांची आपण साथ सोडणार असलो तरी त्यांचं जे सहकार्य आहे ते खूप मोलाचं आहे. यापुढेही त्यांचे जे अनुभव आहेत त्याचा कुठे आपल्याला कसा उपयोग करून घेता येईल त्या दृष्टीने विद्यापीठ प्रशासन नक्कीच विचार करेल. मी सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाच्या वतीने या सर्वांना, त्यांच्या कुटुंबियांना यापुढील त्यांचं उर्वरित आयुष्य हे सुखी, समाधानी आणि आनंदी जावं असं परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि धन्यवाद.
धन्यवाद सर. सेवानिवृत्त सेवकांच्या या सेवा गौरव समारंभाच्या कार्यक्रमासाठी माननीय कुलगुरू, माननीय कुलसचिव, माननीय वित्त व लेखाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांचा आभार व्यक्त करतो. विविध शैक्षणिक विभागांचे विभाग प्रमुख, प्रशासकीय विभागांचे विभाग प्रमुख, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच ज्यांचा सेवा गौरव आज करण्यात आला त्या सेवानिवृत्त सेवकांचे कुटुंबीय या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि माननीय कुलगुरू सरांच्या परवानगीने हा कार्यक्रम आज येथे संपन्न झाला असे जाहीर करतो.
मुझे गर्व है हिंदुस्तान पर, मुझे गर्व है तिरंगे पर, मुझे गर्व है हिंदुस्तान पर.